बातमी जतमधून. जत तालुक्यातील वळसंग येथे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत सलग चौथ्या दिवशी स्वच्छता मोहीम आणि उपक्रम व वृक्षारोपण कार्यक्रम. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा भाग म्हणून आज सलग चौथ्या दिवशी वळसंग गावात स्वच्छता व वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवण्यात आला. गावातील मुख्य रस्ते, गटारी तसेच सार्वजनिक ठिकाणी साचलेली झाडे झुडपे, गवत व अडथळे जेसीबीच्या साहाय्याने दूर करण्यात आली. स्वच्छतेबरोबरच पर्यावरण संवर्धनावर भर देत ग्रामपंचायत व ग्रामस्थांच्या सहकार्याने विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. या उपक्रमाला ग्रामस्थांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत स्वच्छ व हरित गाव घडवण्याचा संकल्प व्यक्त केलेला आहे. आणि त्याच दृष्टीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा भाग म्हणून सलग चौथ्या दिवशी वळसंग गावामध्ये स्वच्छता व वृक्षारोपण हा उपक्रम आनंदाने राबवण्यात आला.